करा टाळ्या पैलवानसाठी. विनयशील आणि नम्र पैलवान असतोय. विनयशील आणि नम्रता पैलवानाच्या गळ्यातला दागिना असतोय. ठाण्यात हे दुसरं वर्ष आहे. हो, खरोखर रमेश भाऊ आमरे या ठिकाणी सांगताय, सांगितलं जाधव साहेबांनी, गरीबा घरीच पैलवानकी जपली जाते. खरोखर 288 आमदार आहेत महाराष्ट्रात, 48 खासदार आहेत. एकाही आमदारचा एकाही खासदारचा मुलगा पैलवान नाही. वस्तुस्थिती सांगतोय बरं का. ज्याचे आई वडील दुसऱ्याच्या बांधावर रोज कामाला आहे त्याचा मुलगा तालमीत आहे. ज्याचे आई वडील दुसऱ्याच्या रोजंदारीने आहे त्याचा मुलगा सीमेवर आहे, सेना दलात. ही वस्तुस्थिती आहे. मर्दुमकी पुरुषार्थ गरीबागरी जपला जातो. मग हिंद केसरी मारुती भाऊ मानेंचं सांगितलं, आंधळकर वस्तादांचं चरित्र सांगितलं. पुनवत नावाचं गाव, आंधळकर वस्ताद जनावर राखत होते, तेही दुसऱ्याचे. जागतिक कीर्तीचे पैलवान झाले हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी गणपत आंधळकर. ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल एका एका स्पर्धेत दोन दोन पदक आणणारे ते पैलवान. हरिचंद्र बिराजदार मामा फार प्रतिकूल परिस्थितीतून पैलवानकी केली आणि तुमच्या आमच्या सारख्याने आश्रय दिला. लोकाश्रय संपला, राजाश्रयातून कुस्तीला खऱ्या अर्थानं चांगला दिवस आलं. राजश्री शाहू राजाने कोल्हापूरला कुस्ती पंढरी बनवलं. कुस्तीवर पुत्रोत्तर प्रेम करणारा राजा छत्रपती राजश्री शाहूराजे विलायतला गेले होते आणि तिथं त्यांनी कुस्ती मैदान पाहिलं आणि तिथंच संकल्प केला, माझ्या सुद्धा नगरीत असं कुस्ती मैदान बांधणार. कोल्हापूरला खासबाग मैदान बांधलं. 1906ला काम चालू झालं, 1912ला ते पूर्ण झालं. 6 वर्ष काम चाललं होतं. जगात आधी ते असं खासबाग मैदान बांधलं कोल्हापूरला. जर कधी गेला लक्ष्मी मातेच्या दर्शनाला तर निश्चितपणाने कोल्हे आणि दोन्ही कोपर मातीला लागल्यानंतर गुण दिला जातो. मैदानी कुस्ती निकाली होत नसेल तर पर्याय बायपास म्हणून गुणावरती कुस्ती लावली जाते आणि विजय घोषित केलं जातं. वेळेने नेमाने बांधलेली कुस्ती आहे. रेडर रटाळ कुस्ती राहिलेली नाही आणि कुणाला बघत बसायला आता वेळ पण नाही.
पैलवान तुम्हाला कुस्ती बरोबरीत होणार नाही.
6-3 6-3 1965 हिंद केसरी मारुती माने हो आणि गणपत आंधळकर आबा हो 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 हो. आणि पंचाचा निर्णय.
पैलवान पैलवान
खरोखर ही गदा या दोन्ही पैलवानला प्रेरणा आणि प्रोत्साहन देणार आहे. हे पैलवान आजोबा झाले तरी त्यांच्या नातूला सांगणार, अरे शिवजयंतीला ठाण्यात मैदान होतं, तिथं मला ती गदा मिळाली. हा, अनेक वर्ष ही पैलवानला गदा प्रेरणा प्रोत्साहन देणार. गदा कालीचरण हासिल करणार का गदा रविराज हासिल करणार हे ठरणार आहे. बस, सत्य संकल्पाचा दाता सगळा भगवंत म्हटलेला आहे. अंगीकारलेल्या कार्यावर निष्ठा असेल रमेश भाऊ तर ते कार्य साध्य आणि सिद्ध होत असत. मानाची चांदीची गदा,
कालीचरण पाठीमागे सरकायचं नाही. कालीचरण कुस्तीमध्ये करायचे.
कुस्ती करा, कोण हासिल करणार, कुणाच्या खांद्यावरती ही गदा विराजमान होणार
पैलवान पाठीमागे सरकणार कुणी नाही, मध्ये कुस्ती करणार.
हे ठरणार आहे. शाबास. हो, तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान. शाबास. ओ वाहेगुरु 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 वाहेगुरु. बोले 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 बोले, जुगु जुगु जाओ मेरी जान, ये तो भारत की शान और मान. रविराज चव्हाण विजय झाला, संपलेल्या कुस्तीमध्ये दोघांसाठी टाळ्या करा आणि गदेचा मानकरी ठरला रविराज चव्हाण. चितपटीने विजय. पत्रकार नोंद घ्या आणि वाजवू नका. एक मिनिट, अतिशय.